नमस्कार, आपलं MMP News 24 चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी मनोज कृष्णाके. आपण बघत आहात आपला परिसर आपली बातमी. आपण बघूया क्रीडा क्षेत्रामध्ये महत्त्वाची बातमी.
ग्राउंडला मेहनत खरंच पाहण्यासारखी आहे यावर्षी मुलांची. अतिशय रात्रंदिवस प्रयत्न करून पूर्ण ग्रीनरी उगवलेली आहे ग्राउंडमध्ये आणि पिचला सुद्धा अतिशय मेहनत करून उत्कृष्ट पिच तयार केली. सर्व मुलांनी, मंडळांनी अतिशय जोमाने हा कार्यक्रम तयार केलेला आहे. तेव्हा माझी सर्व खेळाडूंना व गावातील सर्व लोकांना एवढीच विनंती राहील की पुढील जो टुर्नामेंट होणार आहे तो यशस्वीरित्या पार पाडून दाखवा. धन्यवाद.
तर 51,000 पहिला पारितोषिक आहे, दुसरा 31,000 आहे आणि तिसरा 21,000 आणि चौथा 11,000 असं भरगच्च बक्षिसाचं या ठिकाणी आपण जंगी लूट बघणार आहोत.
अजय वलेवार. या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या पळशी या ठिकाणी JLMच्या वतीने 26 जानेवारी ते 8, सॉरी, 2 फरवरीपर्यंत या ठिकाणी उत्कृष्ट असा 22-32 टीमाचे या ठिकाणी इन्व्हाइट टीमा बोलवल्या आहेत. हा ग्राउंड सज्ज करण्यासाठी या ठिकाणी युवक बालक यांनी सुद्धा अशा परिश्रम घेतलेले आहेत. सलग 8 दिवसापासून या ठिकाणी अतिशय आपण बघू शकता, 8 दिवसापासून या ठिकाणी संख्याने या ठिकाणी येऊन या टुर्नामेंटचा सर्वांनी लाभ घ्यावा. या ठिकाणी 26 जानेवारी ते 2 फरवरी या 8 दिवसामध्ये होणाऱ्या सामन्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
दरवर्षी पळशी गावामध्ये दिवाळीनिमित्त टुर्नामेंट आयोजन केल्या जातात, परंतु यावेळेस विधानसभेचे निवडणूक असल्यामुळे ते 26 जानेवारीपासून सुरुवात केलेल्या आहेत या टुर्नामेंटला. टुर्नामेंट खरंच खूप सुंदर होणार आहे असं तर मला वाटतं आहे, कारण यावर्षी जे गावातले मुलं आहेत ते यंग मुलं व समस्त गावकरी जे सिनियर प्लेयर असतील त्यांनी पण यावेळेस ग्राउंडला साफसफाई आणि ग्राउंडबद्दल थोडं विचार केले आणि स्वच्छ असं सुंदर ग्राउंड बनवले आहे. जसं काही किनवटमध्ये KPL झालं त्याप्रमाणेच यावेळेस पण पूर्ण बाउंड्री वगैरे सजवलेलं आहे. या टुर्नामेंटमध्ये आयोजन समिती म्हणून मी अध्यक्ष आहे व उपाध्यक्ष अमोल चाटाळे व सचिव ओमकार सोनुले व सहसचिव रितेश पेटकुले व कोषाध्यक्ष आदित्य सोनुले आहेत. यावेळेस आम्ही म्हणजे थोडं वेगळं प्लॅन पण केलेलं आहेत. फक्त 32 आमंत्रित जे टीम आहेत त्यांनाच संधी मिळणार आहे. तो त्यामध्ये 16 संघ ओपन म्हणजे खुल्या झोनमध्ये असतील व 16 संघ एक गाव एक संघ ग्रामीण असे असतील. कारण असं यामागचा उद्देश म्हणजे कसा आहे की ग्रामीण जो खेळाडू आहे, एक गाव संघ, यांना पण कुठे ना कुठं एक स्टेज म्हणा, प्लॅटफॉर्म म्हणा, हे भेटलं पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे व उद्यापासून या टुर्नामेंटला सुरुवात होत आहे. जवळपासचे जे जेवढे असतील गावातील सदस्य म्हणा व क्रिकेटप्रेमी यांनी टुर्नामेंटला उद्घाटनसाठी यावे. उद्या ठीक 11 वाजता उद्घाटन राहील व हे टुर्नामेंट जवळपास 8 दिवस चालणार आहेत. त्याच्यासाठी सर्वांनी येऊन या टुर्नामेंटचा लाभ घ्यावा. अध्यक्ष या नात्याने गावातील सर्व आजी माजी क्रिकेट व गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, नागरिक असतील, पळशी तांडा, पळशी, लालनाईक तांडा या सर्व नागरिकांनी उद्या ठीक 11 वाजता उद्घाटनाचा सोहळा पार पडणार आहे. तरी आपण आपली उपस्थिती दर्शवावी ही नम्र विनंती.